मित्रांनो, दोन संख्यांचा गुणाकार दिलाय. बरं, गुणाकार देऊन ते थांबले नाहीत, त्यांचं म्हणणं आहे की त्या प्रत्येक संख्येची तिप्पट केली. मग कसं सोडवायचं सर हा प्रश्न? तर नीट लक्ष द्या, जे एकशे पंच्याहत्तर आहे ते लिहून घ्यायचे आणि त्याच्या पुढे गुणिले करायचं आणि कंस द्यायचा. कंसात काय लिहायचं? कंसात काय लिहिलं की इथे गुणाकार होणार आहे. मला सांगा किती पट केली आहे? तिप्पट. तीन एकदा लिहून घ्या. बर सर, हे तीन एकदा लिहायचे का दोनदा? हे कशावर डिपेंड करणार? किती संख्याचा गुणाकार आहे? दोन संख्याचा ना, मग तीन दोनदा लिहा म्हणजे गुणिले तीन. बघा, तीनाचा दोनदा गुणाकार कारण दोन संख्या आहे. चला बरं, मग सर एकशे पंच्याहत्तर गुणिले किती? नऊ. मग एकशे पंच्याहत्तर गुणिले नऊ, नवा पाच पंचेचाळीसशे पाच डोक्यावर चार, नवा साती त्रेसष्ट चार सदुसष्टशे सात डोक्यावर सहा, नऊ एक नऊ, नऊ आणि सहा किती? पंधरा. म्हणजे येणारं उत्तर किती रे? पंधराशे पंच्याहत्तर. पर्याय क्रमांक कितवा? दुसरा. पुढचं उदाहरण सोडवायचंय आणि उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.